बघू शकता का आता हे शेतकरी ट्रिपल गाडी घालणार आहे या याच्यामध्ये. शेतकऱ्याने जोपिंग घेतली आहे. झूम कर भैया कॅमेरा पुढे दर्शिक. गाडी ट्रिपलच घातलेली आहे. अरे हो, झूम कर भैया. अरे हो हो हो, बघू शकता मित्रांनो किती गाडी टेकत आहे पुरे शेतकरी असा. अरे हो हो हो, अरे अरे ते गाडी पुरी वायबल होऊन ती अखेरीला काढलेली आहे. टोकी शहरात नमस्कार शेतकरी मित्रांनो, फायद्याची गोष्ट या यूट्यूब चॅनलवर तुमचं स्वागत आहे. शेतकरी मित्रांनो, डायरेक्ट वावराचं पाणी या रोडवर तुंबलेलं आहे. गाड्या अशा रोडावरून काढा लागत आहे. गाडी बंद पडू शकते अशा. हो, तुम्ही बघू शकता मित्रांनो, इतकं पाणी साचलेलं आहे आणि इथलची ग्रामपंचायत सुद्धा इथं काही निर्णय घेत नाही. बघू शकता फुल वावरातलं पाणी इथं टोकी बर्गीपूर रस्त्यावर जमलेलं आहे. रस्ता तुम्ही बघू शकता की बाबा चाललेले आहे पाण्यामधून.
काय होतंय?
अरे बाबा जायला. अरे हो, काऊन नाही आपल्या मनावर आहे, आपल्याला काय करायचं. ओके बाबा, ओके ओके ओके, मंडळ आभारी.
<laughs>
आहे का आहे रस्ता बी काय म्हणते, पुरं पाणी शिंका आहे. या अशा महिलांना जायला त्रास होऊ राहिला. का प्रसाद जायला जायला बी इथं सटकन काय. अरे बाबा, गाडी पुरी टेकू राहिली मित्रांनो. ये बा लाटा, तुम्ही बघू शकता मित्रांनो, असे सीन आहे इथलचा. काही ॲक्शन काही घेत नाही इथलची ग्रामपंचायत. पडाचं बी वाटत इथं माणसाला. हे असं घर आणि हे असं गाव आणि या गावातील विकास.
अशा गाड्या त्या रोडावरून जात आहे. <laughs> सर, आपली गाडी जरा तिकडे बंदच पडल्या असत्या. हे गावातला हा रस्ता आणि गावाच्या रस्त्यातून हे पाणी वाहत आहे. बघू शकता मित्रांनो. बघू शकता का, अशा प्रकारे दररोज गाड्या इथं येऊन ये जात करत आहे.
शिवारच नाव टाका पैसे रुपयाचा.
टोकी शिवार. चलो हा. तुम्ही बघू शकता मित्रांनो, शेतकऱ्याने बैल पवासाठी ह्या पाण्यात आणलेले आहे. इतक्या प्रमाणात इथं पाणी आहे. या धारीमध्ये आणाच्या मागा दिसतो तो. तुम्ही बघू शकता मित्रांनो, इथं पवासाठी बैल आणायचा विचार दिसतो या शेतकऱ्याचा. पाणी तुंबलेलं आहे, इतर नागरिकांना सुद्धा तकलीफ होत आहे. आता आपल्या गावचे जे काही नागरिक आहे त्यांच्याकडून आपण जाणून घेणार आहोत नेमकं इथं काय प्रॉब्लेम त्याला यायला झाला ना. तर तुमचं ना सांगा ना, बोला. अरे बोला ना तुम्ही. अरे तुम्ही, तुम्हाला जायचंय. झूम कर, झूम कर. आडा आडा कडा. हा, चालू केली ना व्हिडिओ? थांब. हा, चालू केली सर, चालू केली ना? नमस्कार मित्रांनो, तुम्ही बघू शकता की असं या टोकी गावामध्ये पाणी तुंबलेलं आहे. असं या गावामध्ये आणि गावाच्या तोंडालाच पाणी असं साचलेलं आहे, वावरातलं पाणी आलेलं आहे. पॉज काऊन करता? थांबा ना, तो गाडी घेऊन आला. ए, आण रे गाडी. नागरिकांना मोटरसायकल किंवा इतर गाड्या नेण्यासाठी खूप त्रास होत आहे. तुम्ही बघू शकता की गाडी कशा प्रकारे नेत आहे. दमन नाही रे गड्डे पुढं. अशा गाड्या येऊन लाटा अशा येत आहे, म्हणजे कमीत कमी पुऱ्या रोडवर पाणी साचलेलं आहे. असं पुरा असा धिंगाणा झालेला आहे. तर या या पुढं. हा, चालून द्या ना, या ना इकडं, इकडून या ना. बरं, घ्या घ्या फोन. हो सर, ती चालायचं काय पाहायला किती लागले त्याला. हा, तेच घरी. एक मिनिट थांबा ना. हो सर, इथं थांबा तुम्ही, माझं जाऊन द्या पुढं, मला व्हिडिओ बनवून द्या.